Jalgaon मध्ये सोन्याच्या दरात विक्रमी वाढ झाली. 2 दिवसात सोनं 2 हजारांनी महागले. सोनं सध्या प्रति तोळा 92,500 रुपयांवर पोहोचले. चांदी सुद्धा 1,04,000 रुपये प्रति किलो आहे. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला सोन्याच्या दरात वाढ झाली. Jalgaon त सोन्याच्या दरात विक्रमी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. 2 दिवसात सोनं 2,000 रुपयांनी महागलंय. सोनं सध्या प्रति तोळा 92,500 रुपयांवर आहे, तर चांदी 1,04,000 रुपये प्रति किलो आहे.
goldचे भाव एवढे वाढत आहे. साधारण माणसासारखी जसं इन्शुरन्स असतं सोनं, तसं एका कंट्रीलाही सोनं इन्शुरन्ससारखं असतं. म्हणून सेफ्टीसाठी goldमध्ये इन्व्हेस्टमेंट भरपूर वाढते आणि या सोन्याचे भाव 92,500पर्यंत आज पोहोचलेले आहे. आणि भाव वाढल्यामुळे जे ग्राहक आजपर्यंत 88च्या भावात घेतलं, 90च्या भावात घेतलं, पण आता एवढे भाव झालेले आहे की ग्राहक घाबरलेले आहे की आपण या भावात घेतलं आणि भाव एकदम कमी होऊन गेले तर आपलं नुकसान होतील. तर सध्या ग्राहक वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे.
Zee 24 Taas.